नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती हे नंदुरबार. आवक झालेली आहे शंभर क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे सत्तर रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली आहे त्रेपन्न क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती आहे कोरपणा, आवक झालेली आहे तीन हजार पाचशे शहाण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड, आवक झालेली तीनशे चौवेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे सत्तर, कमाल दर आहे सात हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली आहे सातशे नव्वद क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली दोन हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे दिवसभरातील कापूस बाजार भाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.